हॅलो, आज आपण करतो आहे तांदळाचे घावणे. त्यासाठी मी रात्री दोन पेले तांदूळ भिजत घातले होते. कुठलेही तांदूळ तुम्ही वापरू शकता, पण मी गावठी तांदूळ वापरते आहे. आणि तांदूळ भिजवताना तुम्ही जर उकळत्या पाण्यात टाकलेत तर तुमचे जे घावणे आहेत ते अतिशय मऊ आणि लुसलुशीत होतात. दुसरी गोष्ट म्हणजे बिडाचा तवा वापरायचा, पण माझ्याकडे बिडाचा तवा नाही आहे, त्यामुळे माझा जो नॉनस्टिक पॅन थोडासा खराब झालेला आहे त्याच्यावर मी घावणे बनवते. तर आता आपण हे पूर्ण तांदूळ व्यवस्थित अतिशय बारीक वाटून घ्यायचं आहे. एकदम पेस्ट करायची त्याची. चेक करते मी त्याची पेस्ट झाली आहे की नाही. पूर्ण पेस्ट करायची. ॲक्च्युली दुसरा एक ऑप्शन आहे, तुमच्याकडे जर तांदळाचं पीठ तुम्ही जर दळून आणलं तर त्याचं ते पीठ भाकरीसारखं मळायचं आणि थोडं थोडं त्याच्यामध्ये पाणी ॲड करून करून ते आपण घावण्याचं बॅटर बनवून तसे पण घावणे बनवू शकतो. ते इन्स्टंट बनवता येतात आपल्याला, पण आम्ही आधीपासून आमच्या सासूबाई असेच घावणे बनवायच्या, त्यामुळे मला अशी सवय लागली. मी पण बनवते, जेव्हा पीठ अवेलेबल असते तेव्हा तसेही घावणे बनवते. ती पण रेसिपी मी तुम्हाला एखाद दुसऱ्या वेळी दाखवेन. आता हे व्यवस्थित मी वाटून घेते आहे. आणि ह्याच्यामध्ये जर रात्रीचा थोडा उरलेला भात असेल तर तो थोडासा भात साधारण तुम्ही टाकलात ना तर ते अजून त्याला मऊसूतपणा येतो. आणि खरं सांगायचं तर बिडाच्या तव्यावर आणि चुलीवर जसे घावणे बनतात तसे गॅसवर बनत नाहीत. पण आता आपल्याला नेहमी चूल अवेलेबल असणं किंवा बिडाचा तवा आपल्याकडे असणं पॉसिबल नाही आहे, त्यामुळे आपण असे पण बनवू शकतो, हे पण छान होतात. आता पिठाची कन्सिस्टन्सी याच्यामध्ये खूप महत्त्वाची आहे ॲक्च्युली. म्हणजे साधारण जाड ताक असतं ना तेवढं ते जाड पाहिजे. आता हे खूप जाड झालं आहे, ह्याच्यामध्ये मी थोडं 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 पाणी ॲड करणार आणि मला जशी कन्सिस्टन्सी पाहिजे तसं ते मी करून घेणार. हे जर असंच बॅटर टाकलं तर ते कच्चं राहणार, त्याला आपण घावणे नाही म्हणू शकत, ते काहीतरी जाड विचित्र बनतं. आणि आता मी थोडं थोडं पाणी त्याच्यामध्ये ॲड करते. मला जेव्हा काहीच बनवता येत नव्हतं तेव्हा एकदा आमच्या घरी पाहुणे आले होते आणि आई घरात नव्हती, म्हणजे माझ्या सासूबाई घरात नव्हत्या आणि मी घावणे करायला घेतले. विवेकनी पण त्यांना सांगितलं की हां चला तुम्हाला घावणे खायला वगैरे घालतो. आणि मी जी काय फसले त्याच्यानंतर काही अर्ध्या तासाने त्या घरी आल्या आणि त्यांनी ते सगळं सावरून पाहुण्यांना व्यवस्थित घावणे करून घातले. त्यापासून मी घावणे व्यवस्थित शिकून घेतले. आता हे व्यवस्थित ह्या पिठाची कन्सिस्टन्सी झालेली आहे. साधारण जाड ताक असतं ना त्याप्रमाणे तुमचं ते पीठ पाहिजे. अजून थोडंसं पाणी मी घालते कारण मला थोडे पातळ घावणेच जास्त आवडतात. तर याच्याबरोबर आपण उसळ बनवणार आहे. अळसांडे किंवा फजाव म्हणतात त्याला, गोव्यात गोव्यात मिळतात जास्त करून, ते मी घेऊन आले आहे. आणि बिया भाजी नावाचा एक प्रकार असतो. बिया भाजी म्हणजे काजूची भाजी, त्याच्यामध्ये अळसांडे आणि काजू दोन्ही समप्रमाणात घालून त्याची उसळ बनवली जाते, त्याला बिया भाजी म्हणतो आपण. आता मी एक घावना ऑलरेडी पहिला काढलेला आहे. व्यवस्थित तवा तापवून घ्यायचा. हा माझा थोडासा खराब झालेला तवा मी वापरते. अगदीच जर नॉनस्टिक पॅन तुम्ही वापरला तर ते घावणे एकदम कडक होतात, तर तो नाही वापरायचा. थोडासा खराब झालेला तवा आपण वापरला तर घावणे छान येतात. व्यवस्थित मी बॅटर टाकून घेतले, तेल लावून पूर्ण पसरवलं आणि वरती एक अर्ध्या मिनिटासाठी झाकण ठेवलं आहे. फक्त अर्धा मिनिट, नाही तर ते जळून जातं. आणि मोठ्या गॅसवर नेहमी तुम्ही जेव्हा घावणे बनवता, कमी गॅसवर कधीच नाही बनवायचे, ते तडतडीत होतात. मोठ्या गॅसवरच नेहमी घावणे करायचे. तर आता हे झालेलं आहे, मी उघडून बघते. तर त्याच्या कडा तुम्हाला दिसतात, त्याच्या कडा सुटल्या आहेत, त्या पहिल्या सोडवून घ्यायच्या, म्हणजे याचा अर्थ घावना पूर्ण व्यवस्थित भाजलेला आहे. आता मी तो पलटून घेते. ॲक्च्युली पलटायची पण तशी गरज नसते, पण आपल्याला जर वाटते की वरून थोडा कच्चा वाटतोय तर आपण पलटू शकतो. आणि पलटून पण लगेच काढायचा तो, जास्त वेळ तव्यात ठेवायचा नाही. तुम्हाला जर जास्तच कडक हवा असेल तर तो आधीच जास्त शिजवून घ्यायचा, म्हणजे तव्यात ठेवायचा. तर घावणे झालेले आहेत आपले. त्यानंतर आपण आता उसळ करायला घेतोय. अळसांडे व्यवस्थित मस्त उकडलेत. मी माझ्या कुकरमध्ये चार पाच शिट्या काढल्या त्याला आणि ते व्यवस्थित उकडून आले. मी उकडतानाच कडधान्यामध्ये मीठ टाकते, त्यामुळे ते व्यवस्थित लागतं. परत जर लागलं तर आपण टाकून घ्यायचं, नाही तर टाकायची काही गरज नाही. त्यानंतर मी खोबरं किसून घेतलं आहे, लसूण आहे, आल्याचा छोटासा तुकडा, उभा चिरलेला कांदा भाजायला खोबऱ्याबरोबर, आणि हे दोन्ही टोमॅटो आणि कांदा फोडणीसाठी असं कापून घेतलं आहे. त्यानंतर आपण एक लहानशी मिरची मी तेलात टाकली आहे तव्यावर, थोडंसं तेल टाकलं आहे कांदा भाजेपुरतं. तर हे सगळं व्यवस्थित एकदम भाजून घ्यायचं छान. तर प्रत्येकाच्या ॲक्च्युली बनवण्याच्या पद्धती खूप वेगळ्या असतात. मी याच्यामध्ये सुकं खोबरं पण थोडंसं वापरते, आत्ता माझ्याकडे नाही आहे. काही दिवसापूर्वी फक्त सुकं खोबरं होतं माझ्याकडे, तर आता ओला नारळ आहे तर मी ओला नारळ वापरते, पण तुम्ही पूर्ण सुका नारळ वापरून पण ही आमटी बनवू शकता, खूप सुंदर होते, त्याची एक वेगळी टेस्ट येते. आणि अर्ध सुकं अर्ध ओलं असं पण आपण बनवू शकतो. भाजायला कांदा जास्त घालायचा नाही, आमटी गोड बनते. एक अर्धा कांदा काय म्हणतात ते भाजायला आणि अर्धा कांदा फोडणीला, असं नेहमी करायचं. एक मोठा कांदा असेल तर अर्धा अर्धा कांदा, छोटे कांदे असतील तर दोन वापरा, म्हणजे एक भाजायला आणि एक फोडणीत टाकायला. कांदा खूप टाकला वाटपात तर ते गोडूस होऊन जातं आणि त्याची टेस्ट म्हणजे मजा निघून जाते त्याची. ॲक्च्युली गोव्यात जी आमटी बनवली जाते त्याच्यामध्ये धन्याची पूड खूप जास्त असते त्या मसाल्यामध्ये, गोवन मसाल्यामध्ये, आणि ती अशी पांढरट अशी तुम्हाला दिसणार आणि ती ब्रेडबरोबर खूप सुंदर लागते. ब्रेड किंवा पोळ्या मिळतात तिथे, पावाचा एक प्रकार, त्याच्याबरोबर सुंदर लागते.
चला आता उसळ बनवूया.
मी आता <laughs> बोलवते की आता चला आमटी करूया. विवेक व्लॉग करायला मला मदत करत होता.
तर आता आपण काय करूया, घावणे आणि उसळ करूया.
तर कढई मस्तपैकी तापत ठेवली आहे.
पहिल्यांदा मी तेल थोडंसं टाकते फोडणी.
कढई तापल्यानंतर त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेल तुमच्या हिशोबाने टाका, कमी जास्त कसंही.
कढीपत्त्याची आवश्यकता नाही, कढीपत्ता नाही टाकत आहे आणि ॲक्च्युली फोडणी पण नाही टाकणार मी.
माझा जरा हात तेलाकडे जरा सुटतोच, म्हणजे मी खूप तेल वापरते.
त्यातली धने पूड आपण नंतर टाकू. ते घावण्याला जाणार आहे.
आणि तेल व्यवस्थित तापलं की याच्यामध्ये आपण कांदा टोमॅटो टाकणार, व्यवस्थित परतून घेणार आणि त्याच्यानंतर आपण आपले मसाले टाकणार. तर मी याच्यामध्ये फोडणी नाही टाकत, म्हणजे मोहरी जिरं असलं काही ह्या भाजक्या आमटीमध्ये टाकत नाही.
तेल तापलंय, आपण त्याच्यामध्ये कांदा टाकू.
तर कढीपत्ता पण नाही टाकत. कढीपत्त्याचा स्वाद खूप म्हणजे उग्र येतो, तो कधी कधीच चांगला वाटतो, कधी कधी मला नाही आवडत, त्यामुळे मी टाकत नाही.
चिल्ली घावणे
टोटली ऑप्शनल आहे, तुम्ही हवा तर तुम्ही टाकू शकता, तुम्ही हवे तर फोडणी पण घालू शकता, पण मी फोडणी नाही वापरत.
बंद कर, भाजू दे चांगलं.
मी डायरेक्ट कांदा त्याच्यामध्ये टाकला आहे. कांदा व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर मी त्याच्यामध्ये टोमॅटो टाकला आणि ह्याच्यात हवं तर तुम्ही थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे तो पटकन मेल्ट होतो, छान तो शिजून येतो. तर ह्याला मी थोडीशी वाफ काढून घेते. ही वाफ काढून झालेली आहे. त्याच्यानंतर मी आता ह्याच्यामध्ये मी जो नेहमी मसाला वापरते, गगनगिरी भाजका मसाला म्हणून कोकणात एक लोकल ब्रँड आहे आणि खूप उत्कृष्ट त्यांचा मसाला असतो, तोच मी नेहमी वापरते. त्याच्यानंतर मी धन्याची पूड थोडीशी त्याच्यामध्ये टाकते आहे की थोडासा तो गोवन फ्लेवर यावा, पण तसं काही वाटत नाही मला. आणि थोडासा गरम मसाला मी टाकते, ऑप्शनल टोटली. परत एकदा कांदा लसणाची जी घाटावर जे मसाला वापरतात, कांदा लसणाची जी काय म्हणतात त्याला, कांदा लसूण मसाला, तो पण तुम्ही याच्यात टाकू शकता. तो भयानक तिखट असतो, पण मी काय एवढं तिखट खात नाही. ऑप्शनल आहे, तुम्ही टाकू शकता. मी पुन्हा एकदा थोडंसं पाणी टाकून वाफ काढून घेते. पाणी याच्यासाठी टाकलं की तेल मी थोडं कमी वापरते, कारण ते जर पूर्ण मसाला त्याच्यात बुडायला पाहिजे तर तेल खूप वापरायला लागेल. तसं नाही, थोडंसं पाणी टाकलं तर मसाला त्याच्यामध्ये शिजून येतं आणि तेलाचा तवंग वर येतो. त्याच्यानंतर मी पूर्ण शिजवलेले ते सगळे फजाव आहेत ते त्याच्यामध्ये टाकून घेतले. शि बाजूला काजू पण मी शिजवून घेतले. शिजवून म्हणजे थोडेसे शिजवले होते, कारण त्याला डिंक असतो काजूला, त्याचा फ्लेवर त्याच्यामध्ये येऊ नये त्यामुळे ते जरा उकळत्या पाण्यात टाकले. पण ते ॲक्च्युली मी माझं लक्ष नसल्यामुळे खूप वेळ बाजूला राहिले आणि ते थोडे जास्त शिजले, पण हरकत नाही, कारण चवळी आपण सॉरी फजाव आपण व्यवस्थित शिजवून घेतलेले आहेत, त्यामुळे काजू पण शिजलेले आहेत. व्यवस्थित दोन्ही शिजवून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण आपलं वाटप करून घेऊया. जे मी खोबरं आणि कांदा लसूण सगळं जे भाजून घेतलं होतं त्याचं व्यवस्थित पेस्ट, बारीक पेस्ट करायची. कधी कधी कुणाला दरदरीत पेस्ट आवडते, म्हणजे एकदम खूपच बारीक खोबरं आवडत नाही, पण मला असं वाटतं की एकदम बारीक करून ते घालायला पाहिजे. ह्याच्यामध्ये पण जास्त पाणी नाही घालायचं वाट वाटताना. आणि ऑलरेडी त्या चवळीला, चवळीच म्हणते मगासपासून, त्याला फजावाला उकळी आलेली आहे आणि त्या ती उकळी काढल्यानंतर ही पेस्ट पूर्ण त्याच्यामध्ये टाकायचं आहे, खोबऱ्याचं वाटण टाकायचं आहे आणि परत ते छानपैकी वाफवायला ठेवायचं आहे. मी एक छोटासा गुळाचा तुकडा टाकते, हा पण ऑप्शनल आहे, सगळ्यांनाच आवडतं असं नाही, ते गोडूस बनवू शकतं, पण त्यामुळे त्याचं प्रमाण महत्त्वाचं आहे. मीठ मी आधीच टाकलं होतं त्यामुळे मीठ परत टाकलं नाही. जेव्हा मी पूर्ण ती शिजेल आणि मी तेव्हा जेव्हा टेस्ट करेन तेव्हाच मी बघेन की बाबा मीठ कमी आहे जास्त आहे. तर अशी आपली छानपैकी उसळ मस्त रेडी झाली आहे आणि खूप टेस्टी झाली आहे. मी आधीच खाऊन बघितली आणि तुम्ही पण ही नक्की ट्राय करा, घावणे आणि उसळ. ही उसळ तुम्ही ब्रेडबरोबर, पावाबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कशाही बरोबर खाऊ शकता. आणि घावणे तर तुम्ही घावणे हे चटणीबरोबर, रसाबरोबर पण खाऊ शकता. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना, तुमच्या आईला, तुमच्या काकूला, मावशीला शेअर करा आणि नक्की हे बनवून बघा, खूप स्वादिष्ट बनते. Bye bye.